हो, काय सांगाल, आज अर्ज भरण्याची प्रक्रिया चालू आहे, बराचसा जनसमुदाय आपल्या बाजूने सोबत आहे, कशा पद्धतीने आपण अर्ज भरणार आणि काय आजचा समारंभ आहे?
आज आपण मी स्वतः, माजी महापौर वैशालीताई गोडेकर, सारिका मासुळकर, सिद्धार्थ बनसोडे, आम्ही चौघं या ठिकाणी एकत्र क्षेत्रीय कार्यालयामध्ये अर्ज दाखल करायला जाणार आहे. आणि कालच आम्ही मॅसेजद्वारे सगळ्यांना निरोप दिले होते. तर जनतेचं माझ्यावर प्रेम, मतदार, माझे मित्रपरिवार हे सगळेजण प्रेमापोटी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत, त्यांचे मी आभार मानतो. असंच त्यांचं प्रेम माझ्या पॅनलवर राहील.
एकंदरीत हा जनसमुदाय जमा झाल्यानंतर कालच अजितदादा पवार आपल्या शहरात दाखल झाले, ते त्यांनी नुकतीच दोन राष्ट्रवादी एकत्र आणण्याचे संकेत दिले, याकडे आपण कसं पाहता?
नाही, त्याचा नक्कीच फायदा होईल. म्हणजे जो मानणारा मतदार आहे त्याची विभागणी होणार नाही आणि एकत्र सगळे राहतील, तर उमेदवारांना मताधिक्य वाढण्यासाठी फायदा होईल.
हो, आज जनसमुदाय आज हजारोच्या संख्येने आज रस्त्यावर आहे, आज तुमच्यावर एवढं मोठं प्रेम दाखवत आहे, या नागरिकांना काय आव्हान कराल?
त्यांना आधीही मी माझं आत्तापर्यंतचं जे आयुष्य आहे, जे काय राजकीय जीवन आहे, त्यांना मी पूर्ण वेळ दिलेला आहे. त्यांच्या अडीअडचणीला, त्यांच्या हाकेला मी धावून गेलेलो आहे. आज या निमित्ताने एवढंच सांगेन की कधी त्यांच्यासाठी मी अवेलेबल आहे, त्यांना कुठल्याही अडचणी येऊन देणार नाही. सोबत मी सदैव जनतेच्या सोबत राहीन.